नवऱ्याच्याच मदतीने नराधमाने केला vivahitevar balatkar. नराधमास अटक तर पती मात्र फरार. gangakhed तालुक्यातील पिंपळदरी पोलीस ठाणे अंतर्गत आनंदवाडी येथे एका तीस वर्षीय पीडित महिलेवर स्वतःच्या नवऱ्यानेच आपल्या नराधम मित्राकरवी बलात्कार घडवून आणल्याची संतापजनक घटना दिनांक एक मार्च रोजी घडली आहे. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीवरून दिनांक तीन मार्च रोजी पिंपळदरी पोलीस ठाण्यात आरोपी परमेश्वर नामदेव चाटे व अन्य एका विरुद्ध बलात्कार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेने तालुक्यात संतापाचे वातावरण पसरले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, तालुक्यातील आनंदवाडी येथील एका पीडित महिलेने पिंपळदरी पोलीस ठाण्यात दिनांक एक मार्च रोजी बलात्काराबाबतची फिर्याद दिली आहे. फिर्यादीत म्हटले आहे की, आपण आपल्या पतीसोबत स्वतःच्या शेतात काम करावयास गेलो असता रात्री अकरा ते सव्वा बारा दरम्यान आरोपी नराधम परमेश्वर नामदेव चाटे याने स्वतःच्या नवऱ्यासमक्ष व संमतीने माझ्यावर बळजबरी करून बलात्कार केला. तसेच ही घटना कोणास सांगितल्यास विहिरीत टाकून ठार मारू अशी धमकी दोघांनीही पीडित महिलेस दिली. यानंतर पीडित महिलेने दिनांक तीन मार्च रोजी पिंपळदरी पोलीस ठाणे गाठून आपल्या पतीसह नराधम आरोपी परमेश्वर चाटे विरुद्ध फिर्याद दिली.
पोस्टे पिंपळदरी हद्दीतील आनंदवाडी या गावी एका महिलेवर त्याच्या पतीने आपल्या शेतात बोलावून मित्राला जबरीने संभोग केला आणि जर संभोग केला करू दिला नाही तर त्या पीडिताला जीव मारण्याची धमकी दिली आणि जबरीने त्याच्या पतीच्या मित्राने संभोग केला आणि पतीनं त्यास फोन लावून बोलून घेतलं, म्हणजे मदत केली गुन्ह्यास. तर पीडिताच्या फिर्यादीवरून तात्काळ आपण पोलीस स्टेशनला फिर्यादी आल्या आल्या तात्काळ आपण गुन्हा दाखल केला. सव्वीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस तीनशे शहात्तर ए एकशे नऊ आणि पाचशे सहा प्रमाणे दाखल आहे. आणि त्यापैकी जो आरोपी दोन नंबर आरोपी जो संभोग करणारा, जबरी संभोग करणारा परमेश्वर चाटे ह्यात आपण अटक केलेली आहे.
सदरील न्यायालयामध्ये हजर केले असता त्यांना काय समोरची कारवाई?
आज रोजी अटक केल्यानंतर न्यायालयाने त्यांना सात तारखेपर्यंत पी सी आर मंजूर केलेला आहे.
या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश खंदारे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार नंदलाल चौधरी करीत आहेत. आज दिनांक पाच मार्च रोजी आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीला सात तारखेपर्यंत पोलीस कोठावडी सुनावली आहे. Gunwant Kamble, Marathwada T V report, Gangakhed.